शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या दृष्टिकोनातून ही लोकसभा निवडणूक आमच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आहे. मला अजूनही आठवतो तो प्रसंग. त्या प्रसंगातून अजूनही डोळ्यातले अश्रू आमच्यामध्ये दिसतायत. आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र उद्धव ठाकरे यांना वर्षा बंगल्यावरून मातोश्रीवर जावं लागलं आणि हजारो लोक डोळ्यात अश्रू करून उभे राहिले होते की ज्या प्रकारे त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला होता, शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला होता, त्या अश्रूचा बदला घेण्यासाठीची ही निवडणूक आहे. आणि काय चुकलं होतं उद्धव ठाकरेंचं? भारतीय जनता पार्टी बरोबर पंचवीस वर्ष संसार केला. महाराष्ट्राच्या कानोकोपऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीला खांद्यावर घेऊन नाचले. त्या शिवसैनिकांच्या पाठीत तुम्ही खंजीर खुपसला. सत्तेसाठी तुम्ही बेमान झाला. श्रद्धास्थान असणाऱ्या मातोश्री मधल्या उद्धव बाळ स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या खोलीला खोलीमध्ये दिलेला शब्द, त्या मंदिरात दिलेला शब्द तुम्ही शब्द पाळला नाही. आणि म्हणून असंख्य शिवसैनिकांसाठी त्यांनी हा मार्ग स्वीकारला. अडीच वर्षामध्ये लोक कल्याणकारी काम केलं. कुठेही हिंदुत्वाचा विचार पुसला नाही. महाराष्ट्राची जनता ही मायबाप जनता आहे हे एवढं एकच साधन म्हणलं. हिंदुत्वामध्ये हृदयात राम हाताला काम ही भूमिका घेऊन गेले. काय चुकलं? दिल्लीश्वरांना हे बघितलं गेलं नाही आणि म्हणून आमच्याच दिल्लीश्वरांनी आमच्याच काही लोकांना हाताशी धरून हे सरकार पाडलं, गद्दारी केली. अरे गद्दारी केल्यावर कोल्हापुरात मीटिंग झाली. कोल्हापुरातले सगळे शिवसैनिक एकत्र आले आणि त्या मीटिंग मध्ये हे आत्ताचे गद्दार खासदार हेही आले आणि त्यांनी सांगितलं, अरे गद्दारी ज्यांनी केली आहे त्यांना आपण कोल्हापुरातनं नेस्ताबूत करायचं असं वचन दिलं. पण त्याच गद्दारी जे बोलले तेच गद्दार त्यांच्या दारात जाऊन बसले. सांगा कोल्हापूरकरांनो, अशा गद्दार माणसाला आपण धडा द्यायचा की नाही द्यायचा? आणि माझा धडा द्यायचा असेल तर या कोल्हापूरचा स्वाभिमान असलेले शाहू महाराज यांना प्रचंड मताने निवडून द्यायचे की नाही एवढं सांगा.
आणि म्हणून या जिल्ह्यातला उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मानणारा दोन ते अडीच लाख मतदार ही वेळ पाहतोय की या गद्दारांना चारी मुंड्या चीत करायची आणि ती सात तारखेला हे करणार आहे. मित्रांनो, आपण सगळ्यांनी त्याला साथ द्या, या गद्दारीला घरी बसूया आणि कोल्हापूरचा इतिहास आपण परत एकदा लिहूया. ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली ते कोल्हापुरातली जी माणसं आहेत ती आता कुठे आहेत ती बघा. त्या गद्दारांना आपण गाडलेला आहे, तसंच या गद्दारांना गाडावं. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिक हे सगळ्यात पुढे राहून, सगळ्यात आगामी राहून ही गद्दारी संपवण्यासाठी आणि छत्रपती शाहू महाराजांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करणार आहे, एवढंच आश्वासन देतो.